काय मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? अहो, असायलाच पाहिजे. चला आता मजेत आहातच तर एक प्रश्न विचारू का? तुमच्या आयुष्यात निस्वार्थी प्रेम करणारं कोणी आहे का हो? निस्वार्थी, निरपेक्ष, ज्याला तुमच्याकडून कसलीच अपेक्षा नाही असं हो, कोणीच नाही? कोणीच नाही असं कसं हो? नाही, मान्य आहे, अशी फार माणसं नसतात आपल्या आयुष्यात, पण कोणीच नसतं असंही नाही की हो, कोणीतरी असतं प्रत्येकाच्या आयुष्यात. कोण जाणून घ्यायचंय? याच विचारातून सुचलेली ही कविता, मला देव भेटले, कवी शुभम नरवडे. रस्ता म्हणाला मला, मी तुझं ओझं का घेऊ? बघा बरं का, रस्ता काय म्हणतो. रस्ता म्हणाला मला, मी तुझं ओझं का घेऊ? दगडही म्हटला मग मी तुझ्या ठेचा का खाऊ? तू माझा कोण, वारा सुद्धा म्हटला. तू माझा कोण, वारा सुद्धा म्हटला. झेप आकाशी घ्यावी म्हटलं तर ढग सुद्धा लपला. माणसांच्या या गर्दीत ना मी आपलेपणा तर शोधला, पण शोधता शोधता आपलेपणा मला एकटेपणा भेटला. हे पाहून मला थोडं वाईट वाटलं. हे पाहून मला थोडं वाईट वाटलं. काय करावं म्हणून मी थेट घर गाठलं. थकलेली पावले सोबतीला, एकटेपणा साचलेला मनात. थकलो होतो आता सगळेच नाकारतात काय. थकलेली पावले सोबतीला, एकटेपणा साचलेला मनात. समोर पाहिलं तर उभे खुद्द आई बाबा दारात. मला पाहताच क्षणी ते बोलले, मला पाहता क्षणी ते बोलले बरं का, आमचं काही म्हणणं नाही, तू कुठेही हुंदडायला जाऊ. बाळा, आमचं काही म्हणणं नाही, तू कुठेही हुंदडायला जावं, पण वेळच्या वेळी घरी जेवायला तरी यावं. चल जेवायला बस म्हटल्यावर मी म्हटलं बदल्यात काय हवं? चल जेवायला बस म्हटल्यावर मी विचारलं बदल्यात काय हवं? हसून उत्तर दिलं त्यांनी, इतकंच, तू सुखी राहावं. स्वाभाविक प्रश्न त्यांच्या मनातला त्यांनी पटकन विचारला. स्वाभाविक प्रश्न त्यांच्या मनातला त्यांनी पटकन विचारला, काय रे बाबा, आज अचानक अंगात सावकार कसं काय संचारला? नाही म्हटलं, पोरग आदल्या बदल्यात काय हवं विचारायला लागलं. नाही म्हटलं, पोरग आदल्या बदल्यात काय हवं विचारायला लागलं. मग मात्र मी घडलेलं सारं सांगितलं. सांगितलं त्यांना मी, रस्त्यालाही भार नको माझा, दगडालाही ठेचा नको माझ्या. सांगितलं, सगळं सांगून टाकलं, व्यक्त झालो. सांगितलं मी त्यांना, दगडालाही ठेच नको माझी, घ्यायचा रस्त्यालाही भार नाही. दगडालाही ठेच नको माझी, घ्यायचा रस्त्यालाही भार नाही. सारी स्वार्थी माणसं इथली, एकही उदार नाही. वाऱ्यावरती उडणं माझं वाऱ्यालाही पसंत नाही. वाऱ्यावरती उडणं माझं वाऱ्यालाही पसंत नाही. आपलेपणा वाटेल असं एकही नातं जिवंत नाही.
आई बाबा तुम्हीच फक्त कसं असं निस्वार्थी प्रेम करता? आई बाबा तुम्हीच कसं असं निस्वार्थी प्रेम करता? आई बाप तर बनता, वरून देवही बनता. ते म्हणाले, बाळा असं प्रेम कसं करावं हे आईबाप झाल्याशिवाय कळत नाही. असं प्रेम कसं करावं हे आईबाप झाल्याशिवाय कळत नाही. आणि आईबाप म्हणजे कोण हे पोरांना आईबाप गेल्याशिवाय कळत नाही. मन माझं गलबललं, डोळ्यात पाणी आलं. मन माझं गलबललं, डोळ्यात पाणी आलं. मिठी मारून म्हटलं त्यांना, तुम्ही जेवण केलं? माझ्या विचारण्याने त्यांना जरा बरं वाटलं. माझ्या विचारण्याने त्यांना जरा बरं वाटलं. डोळ्यात साचलेलं डबकं डोळ्यातच आटलं. न राहून विचारलं मी त्यांना, सारेच झिडकारतात मला, यांचं मी काय करू? सारेच झिडकारतात मला, यांचं मी काय करू? तुम्हीच फक्त आपले माझे, पण यांना कसं विसरू? विचारलं मी त्यांना, आई बाबा सांगा ना, सारेच झिडकारतात मला, यांचं मी काय करू? तुम्हीच फक्त आपले माझे, पण यांना कसं विसरू? त्यावर त्यांनी खूप सुंदर उत्तर दिलं. ते म्हणाले, बाळा नाकारणाऱ्यांशिवाय चालता येईल असा स्वभाव कर. नाकारणाऱ्यांशिवाय चालता येईल असा स्वभाव कर. दूर लोटणारे जवळ ओढतील. तू फक्त तुझं नाव कर, तू फक्त तुझं नाव कर. आभार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Umalatyakallya या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.